आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. नांदेड जिल्ह्यातील सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाला दिवसेंदिवस शेतकऱ्यांचा सरकारवरील संताप वाढतच चालला असून अनेक बड्या नेत्यांनी याविषयी दखल घेतल्याने येणाऱ्या काळात फार मोठ्या जन आंदोलनाला शासनाला सामोरे जाण्याचे चित्र बघावयास मिळत आहे. नुकतीच हिमायतनगर तालुक्यातील कामारी येथे शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या यात्रेप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बच्चूभाऊ कडू यांची विशेष उपस्थिती होती. या शेतकरी शेतमजूर हक्क यात्रेमध्ये दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांच्या विविध प्रलंबित मागण्यासाठी, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनीची राखरांगोळी करून उभारण्यात येत असलेल्या सहस्त्रकुंड जलविद्युत प्रकल्पाचा विरोध करण्यासाठी आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन करीत शेतकरी बांधवांच्या हितासाठी आम्ही सदैव आपल्यासोबत असल्याची ग्वाही त्यांनी या वेळी बोलताना दिली.
काय म्हटलं, बिलकुल सरकार जागा होणार नाही, पण मला विश्वास आहे, माझा शेतकरी जागा झाला तर सरकार 10 ठिकाणी झुकल्याशिवाय राहणार नाही. 10 ठिकाणी झुकले. आमच्या गावातल्या सगळे गावं आमची आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फक्त आपले रस्ते जरी अडवले, गावातल्या रस्त्यावर जरी येऊन बसला तर महाराष्ट्र एका दिवशी ब्रेक होतं. लढाई पैशाची आहे भाऊ. पैसा नहीं तो कुछ नहीं, ना इज्जत है, ना इब्रत है, ना कुछ है, ना गाडी है, ना घोडा है, ना बंगला है. पोरगी भेटणार नाही तुम्हाला सांगतो याच्यानंतर. दुसरपणी पण ही वस्तुस्थिती आहे.
जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.